लेखा नगर, नाशिक शहर. गुप्तपणे गांजा विक्री करणारा इसम खंडणी विरोधी पथकाच्या जाळ्यात. नाशिक शहरातील खंडणी विरोधी पथकाने मोठी कारवाई करत गांजाची तस्करी करणाऱ्या एकाला अटक केली आहे. पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरोधात विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. त्या अंतर्गत पोना भूषण सोनवणे आणि चालक विनोद यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार काही दिवसांपासून नाशिक शहरात गांजाची विक्री होत असल्याचे समजले होते. कारवाईचा तपशील: दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी खंडणी विरोधी पथकाने लेखा नगर परिसरात सापळा लावून आकाश बाळू आत्राम वय अठ्ठावीस, रा गोडवडी झोपडपट्टी, नाशिक या संशयिताला अटक केली. त्याच्याकडून जप्त करण्यात आलेले तीन हजार दोनशे साठ रुपये किमतीचा सुमारे चार किलो गांजा गांजा विक्रीसाठी आणलेला असल्याचे आरोपीने कबूल केले आहे. या प्रकरणी आंबड पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्यानुसार कलम आठ क वीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास आंबड पोलीस करत आहेत. पोलिसांचे आवाहन: अंमली पदार्थ विकणाऱ्यांविरोधात नागरिकांनी सतर्क राहावे व पोलिसांना तत्काळ माहिती द्यावी. ही कारवाई पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, सहआयुक्त श्री सतीश मिनके, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा श्री किरणकुमार चव्हाण व खंडणी विरोधी पथकाच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. डेज न्यूज मराठी, तुमचा आवाज, तुमची बातमी. प्रतिनिधी एजाज शेख, नाशिक. जर तुम्हाला परिसरात अशा कुठल्याही गैरकृत्याची माहिती असेल तर त्वरित पोलीस प्रशासनाला कळवा. डेज न्यूज मराठी, वेगवान, निष्पक्ष आणि ठाम.
आज रोजी एक्स्ट्रॅक्शन सेलचे पी सी भूषण सोनवणे यांना एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की एक इसम गांजा विक्रीसाठी येणार आहे म्हणून. त्या त्यांच्या सांगण्यावरून आणि त्यांच्या इन्फॉर्मेशनवरून आम्ही इन्फॉर्मेशन कम कन्फर्म केली. त्यानंतर वरिष्ठांना त्याबाबत माहिती दिली. त्यांच्याकडून जेव्हा आम्हाला परवानगी मिळाली त्यानंतर मग लेखानगर परिसरात सापळे लावण्यात आले. तीन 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 सापळे लावले होते. त्या दरम्यान लेखानगर उड्डाणपुलाजवळ आंबट पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये स्पॅक्स हॉटेल आहे. त्या हॉटेलजवळ एक संशयित इसम दिसून आला. त्याच्या हातात बॅग होती काळ्या रंगाची, परंतु कुठलीही घाईगडबड न करता त्याच्यावर वॉच ठेवण्यात आला आणि त्यानंतर मग त्याला सापळा लावून अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडून आम्हाला एक चार किलो गांजा मिळून आलेला आहे, सुका गांजा. सदरचा गांजा हा आम्ही जप्त केलेला आहे. सदरचा जो आरोपी आहे त्याचं नाव आकाश आत्रम आहे आणि तो गोंडवस्ती, फुलेनगर, पंचवटी येथील राहणारा आहे. मागील काही दिवसापासून आम्ही त्याच्यावर वॉच ठेवून होतो, परंतु तो मिळून येत नव्हता. तर शेवटी इन्फॉर्मेशन जी होती आमची ती पक्की झाल्यानंतर वरिष्ठांच्या परवानगीने सदरची कारवाई आम्ही केलेली आहे. पी सी भूषण सोनवणे यांनी याच्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्याचप्रमाणे सगळे अंमलदार आहेत आमचे, हे त्या काही दिवसापासून त्याच्या मागावर होते. तर आमचा जो ट्रॅप आहे तो सक्सेस झालेला आहे. त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करीत आहोत.